तीव्र 23 आजी माजी सैनिक संघटना सांगलीकर ग्रुप 2025 15वा स्थापना दिवस उत्साहात साजरा. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय, श्री भवानी माता की जय अशा जयघोषणांनी दुमदुमलेल्या वातावरणात तीव्र 23 आजी माजी सैनिक संघटना सांगलीकर ग्रुप 2025चा 15वा स्थापना दिवस भव्य दिव्य उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात योद्धा परिवारांचे आगमन, भेट, पुस्तिकेत नाव नोंदणी आणि परस्परांच्या भेटीगाठींनी झाली. प्रमुख अतिथींच्या स्वागताने मुख्य कार्यक्रमाला स्वरूप प्राप्त झाले. स्वागत गीतानंतर अतिथींच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यानंतर तीव्र 23 शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. संघटनेच्या बटालियनचा जिवंत इतिहास प्रास्ताविकातून मांडण्यात आला. अतिथींचा सांगलीकर ग्रुपतर्फे सत्कार, वीर नारींचा गौरव तसेच उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या योद्धांचा सन्मान कार्यक्रमातील मुख्य आकर्षण ठरले. अध्यक्षांनी मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात हळदी कुंकू सोहळा, मनोरंजन प्रस्तुती, मराठी गीत, मराठा स्मृतिगीत आणि सामूहिक जयघोष यामुळे सभागृहात देशभक्तीची एकजूट पसरली. त्यानंतर फोटो सेशन आणि स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून कर्नल रोहित जटियान, CO 23 Maratha light infantry, सुभेदार मेजर घनश्याम मस्के, SM 23 Maratha light infantry यांची मान्यवर उपस्थिती लाभली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुभेदार मेजर पोपट दुधाळ, सुभेदार मेजर विजय वांगेकर, सुभेदार ब्रह्मान कोळी, हवालदार रवींद्र माने, लास नायक संदीप राजगे, नायक संदीप माळी, हवालदार श्रीकांत पाटोळे आदी पदाधिकारी व सदस्यांनी परिश्रम घेतले. हवालदार आणि माणिक जाधव, हवालदार सुभाष घोडके यांचे विशेष सहाय्य मिळाले. तीव्र 23 आजी माजी सैनिक संघटना सांगलीकर ग्रुप परिवारातर्फे सांगली पुण्य नगरीत आलेल्या पाहुण्यांचे मनपूर्वक स्वागत करण्यात आले.
आज आमच्या कार्यक्रमाचे, आमच्या म्हणण्यापेक्षा आपल्या 23 मराठा, तीव्र 23 मराठा बटालियनच्या रेजिंग डे या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आमचे लाईव्ह मतलब प्रॉपर जे सध्या कमांड करणारे आमचे कमांडिंग ऑफिसर साहेब कर्नल रोहित जटियान साहेब, काही कारणामुळं ते त्यांना इमर्जन्सी माघारी बोलवल्यामुळं त्यांना ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं नाही. परंतु आज पाठीमागं पाहिलं तर कंप्लीट 3 महिन्याच्या परेडमध्ये हे चाललं होतं की कर्नल रोहित जटियान साहेब विथ त्यांच्या फॅमिली आणि सुभेदार मेजर घनश्याम मस्के साहेब त्यांच्या फॅमिली हे सर्वजण आपल्या रेजिंग डेच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार म्हणून. पण दैवयोग शायद बेळगावचा प्रोग्राम अटेंड करून त्यांना सकाळी 8 वाजता बाहेर त्यांना दिल्लीला जावं लागलं आणि दिल्लीतून आता ते युनिटला जम्मू काश्मीरला जाणार आहे. तर थोडंसं मनापासून दुःख होतं आहे, पण विशेष म्हणजे आम्हाला आनंदाची एक गोष्ट अशी आहे की मिसेस सौ सौभाग्यवती सोनिका जटियान मॅम आज आमच्या या सांगलीच्या प्रांगणात, या सांगली जिल्ह्याच्या धरतीमातेवर आज त्या विराजमान आहेत. त्याबद्दल आम्हाला अनेक अनेक मनापासून एक उत्सव, आनंद आणि घमेंड, एक आमची मोठाच वेगळाच एक आनंद आमच्या मनात आहे. आणि त्याबद्दल आमच्या सांगलीकर ग्रुपच्या तर्फे आम्ही मॅमचं सर्वात मोठ्या तहे दिलसे स्वागत करतोय.